नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. सभापती का झाले भाऊक? कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर यांची पत्रकार परिषद. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की 2 दिवसाआधी पत्रकार हरिदास खळे राहणार भामोद यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे सचिव यांच्यावर 11,000 रुपयाचा भरणा केला असताना पावती फक्त 2,000 रुपयाची दिली, बाकी 9,000 रुपये कोणाच्या खिशात गेले असा आरोप करत सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीची दखल घेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी घडलेल्या प्रकाराची शहानिशा करत शुक्रवार रोजी पत्रकार परिषद बोलावून माहिती दिली. हरिदास खळे यांनी तक्रार करण्याआधी संपूर्ण माहिती घेऊन तक्रार करायची होती. त्यांनी दिलेले सर्व पैसे हे आमच्या खात्यामध्ये जमा आहेत, त्याची नोंद कॅशबुकमध्ये सुद्धा केलेली आहे. कृषी भवन नुकतेच तयार झाले असून आजपर्यंत कोणालाच अशा प्रकारची पावती आम्ही दिलेली नाही. हरिदास खळे यांना फक्त ॲडव्हान्स बुकिंगची पावती दिली होती. पैशाचा गैरव्यवहार कुठेही झालेला नाही. मी व माझ्या संचालक मंडळापैकी कोणीच गैरव्यवहार करणार नाही. या उलट अमरावती जिल्ह्यात विकासाच्या बाबतीत दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अव्वल स्थानी आहे. एवढे जिद्द व चिकाटीने आम्ही सर्व कामं करत असताना कुणी जर अशा प्रकारचे आरोप करत असतील तर ते योग्य नाही, हे सांगत असताना सभापती सुनील पाटील गावंडे भावूक झाले होते.
त्यांचा आरोप असा आहे की 11,000 दिले आणि पावती 2,000 दिली, तर मग 11,000 कशाला घेण्यात आले?
हो, दोनची सर्व त्याचं सर्व आपले ते उर्वरित जे रक्कम आहे ती तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अकाउंटला आहे ना आपल्या, तुम्ही पाहसान तर खरी.
म्हणजे 9,000 हिशोब तुमच्याकडे आहे.
सर्व आहे त्याच्यामध्ये, चटई आहे, खुर्ची आहे, इलेक्ट्रिक आहे, साफसफाई आहे, सर्व आहे ना ते. आणि तो जो आरोप त्यांनी जो लावला तो आरोप बिलकुल चुकीचा आहे. आरोप त्यांनी तो हे पाहायला पाहिजे. आणि आज रोजी माझ्याजवळ ते सर्व रेडी आहे. मला जर ते करायचं असतं, आता माझ्या संचालक मंडळाला माहीत आहे की कोणी कोणी काय काय त्याच्यात हे केलेलं आहे. पैसा कोणाच्या ह्याच्यात गेला, हा पैसा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खात्यात जमा आहे.
आलं लक्षात झालं आता हिशोब तुझ्या तिकडे आता कागद फागद.
भ्रष्टाचार नाही केला.
ते म्हणतात आम्ही 9 वेळा मागायला आलो, पावती पावत्याच नाही दिल्या म्हणतात, 9 वेळा
भ्रष्टाचार नाही. हां,
पावती
अपमान केला म्हणतात.
हो ना.
ते म्हणतात
अरे एक मिनिट,
पावती हे बाय, पावती कोणालाच नाही दिली ना, बाकीच्यांना पावत्या दिल्या, यांनाच नाही दिली.
नाही पावती दिलीच नाही.
मान्य आहे मला.
असं काय
ते म्हणतात 9 वेळा मागायला आलो, 9 वेळा
याचं नियोजन
हे काही
मागायला आलो म्हणतात,
हे मी त्यांना फोन केला, हे सर्व जे बोललो हे त्यांच्याशी बोललो.
अपमान केला म्हणतात ते बसा.
नाही नाही नाही
अपमान मग बाकीचे 60 लोक आहेत त्याचे अपमान झाला काय?
ते तुमचं वाग आहे.
मी हे सर्व बोललो त्यांच्याशी.
भाऊ, ज्या दिवशी ॲडव्हान्स पावती फाटते त्या दिवशी काही कार्यक्रमाचे पैसे होत नाही. त्यांच्याजवळ ॲडव्हान्स पावती 2000ची आहे.
वास्तविक पाहता सभापतीचं हे अजिबात काम नाही आणि याच्यासाठी बऱ्याचशा लोकांच्या नाराजा माझ्याबद्दल होतही आहे हे मी जाणून आहो, पण स्वभाव असते, जे स्पष्ट आहे ते स्पष्ट आहे, ते मी करणारच आहो. म्हणून मला याची भीती आहे की उद्या मला डाग लागल, म्हणून माझ्या डोक्यात एक सॉफ्टवेअर जे हिंगणघाटले महाराष्ट्रात एकच ठिकाणी आहे ते पद्धत मला इथं राबवायची आहे. कास्तकाराची सोय केली पाहिजे या उद्देशाने ती आमचं संचालक मंडळाचं उद्देश आहे. आणि ज्यांनी एक रुपयालाही हात नाही लावला असा जर डाग लागला बेकार वाटते. आणि ज्या दिवशी सुनील गावंडे शेणाला तोंड लावी मी इथं बसणार नाही.